बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात न्यूज टीव्ही नमस्कार मी साठ पडेल एन सी एन न्यूज टी व्हीमध्ये आपलं स्वागत आहे आज आपण पाहू शकता देगलू शहरामध्ये दे, हा साधू संतांचा शहर आहे आणि या ठिकाणी पाहू शकता प्रत्येक सण मनातून आणि अति आनंदात आणि उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो आणि आपण पाहू शकता पारंपरिक पद्धतीने बदकंबा सण या ठिकाणी देगलू शहरामध्ये दे। मोगलाजी यांना शिरषेटवार माजी नगराध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा पार पडत आहे आपण पाहू या महिलांच्या सुरक्षितेसाठी व महिलांच्या एक उत्स्फूर्त प्रतिसादासाठी आणि महिलांच्या चांगल्या मनासाठी या ठिकाणी चांगला एक बदकमासन घेण्याचं नियोजन मोगलाजी यांना यांच्या यांच्यातर्फे करण्यात आलेले आहेत आणि ते स्वतः आपण पाहू शकता विसर्जन घाटावर नदीच्या काठावर लेंडी नदीवर आपण पाहू शकता ते कालपासून सतत या ठिकाणी रात्रंदिवस एकत्रित करत ते सर्व या ठिकाणी उपाययोजना करण्यासाठी तत्पर आहेत आणि त्यांना जे काही लागणारे आवश्यक या ठिकाणची सुविधा आहे ते पूर्ण करण्यासाठी स्वतः मोलाजी यांना शिरशेटवार या ठिकाणी उपस्थित आहेत पाहू शकता आज त्यांच्या चेहऱ्याकडं किती या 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 ते या ठिकाणी संघर्ष करत आहेत कोणत्याही महिलेला या ठिकाणी कोणताही त्रास होऊ नये आणि या ठिकाणी जे सण घेण्यात येणार आहे तो सण आणि अति आनंदामध्ये आणि अति उत्साहामध्ये घेण्यात यावं त्याच्यासाठी ते स्वतः या ठिकाणी तत्पर असून आपल्या प्रत्यक्षामध्ये आपल्या डोळ्यासमोर प्रत्येक कामाची दखल घेत आहेत आणि ते आमच्यासोबत या ठिकाणी उपस्थित आम्ही आज आपण हेगलू शहरामध्ये हा सण साजरा करत आहोत प्राचीन काळापासून चलत आलेला सण आहे आणि देहू शहरामध्ये हे सण अगोदर कोणी साजरा करत नव्हतं तुम्ही या ठिकाणी मोठा त्याला प्रतिसाद दिलात आज आपण सर्व बहिणींना काय आवाहन करणार देगलू तालुक्यामध्ये अगोदर प्राचीन काळापासूनच आमची आई असल्यापासून अगोदरच्या थोड्या प्रमाणात आम्ही त्या ठिकाणी बदकमा सण साजरा होत होतो काही काळानंतर हा बदकमा सण लोप पावत होता त्याच्यामुळं बदकमा हा देवी आहे देवी म्हणजे बायलेक आहे त्यामुळं आमच्या आईच्या संस्कृती आमच्या जे शिकवण आहे की बाबा बदकामासन ते हमेशा चालू ठेवावे असं आमच्या आईची इच्छा होती त्याप्रमाणे या या मी गेल्या सात वर्षापासून सात ते आठ वर्षापासून या ठिकाणी बदकामासन सुरुवात केलेले आहे आणि अगोदर सुरुवात करत असताना या विसर्जन घाटवर व्यवस्था काहीच नव्हतं पण देगलूर नगरपालिकेकडून या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी सगळं फक्त राजकारणात असताना सुद्धाच एक एक सण साजरा करतात आणि राजकारण संपलं की सण पण करायचं सोडून देतात तुम्ही राजकारणात असो किंवा नसो सत्तेत असो किंवा नसो आपण दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हे करायचं ठरलेलं सणाचं तर आपलं काय म्हणतात बदकम हा सण राजकारण नाही ही एक आपली बायलेका आहे जी बहीण आहे त्यासाठी आपल्याला पदावर असो किंवा पदावर नसो हा कार्यक्रम बदकमा मग मी दरवर्षी प्रमाणे घेणारच आहे की जेव्हा तर आपण आपण या ठिकाणी ठरवलेलं आहे की दरवर्षी पदार असेल किंवा नसेल शंभर टक्के बदकामा आपण या ठिकाणी घेणार आहोत या सणासाठी कोणकोणते नियोजन करण्यात आले आहेत या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेसाठी बॉन्सर आणण्यात आलेले आहेत का आणि या ठिकाणी जेवणाची नाश्त्या चहापराळाची अशी कोणकोणते सोय करण्यात आली शहरातील सर्व माझे भाऊ बंधू सर्व काका मामा जेवढे आहेत देगलूर शहरातील सर्व सुज्ञ आहेत या ठिकाणी येणारे सर्व जेवढे म्हणजे मायबाप ज असतील आमचे ताई असतील बहिणी असतील काका असतील मामी असतील या ठिकाणी येणाऱ्या सर्वांनी जेवढे या ठिकाणी बंधू आहेत तर सर्वांना सर्वांनी या महिलांना बहिणीच्या रूपाने बघत असतात त्यामुळं या ठिकाणी कोणत्याही घटना या घडणार नाही त्यासाठी पण काही थोडक्यासाठी या ठिकाणी महिलांची या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे काही दहा महिला डॉक्टर या ठिकाणी बोलवण्यात आलेल्या आहेत चार पुरुष या ठिकाणी बॉल्सर बोलण्यात आलेले आहे या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी महिलांसाठी सपरेट नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी महिलांना काही त्रास होऊ नये आणि त्यासाठी सपरेट या ठिकाणी खेळ आलेलं आहे या या ग्राउंडमध्ये महिलांना सपरेट खेळण्यासाठी बॅरिकेडची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे की कोणीही पुरुषमध्ये या ठिकाणी येऊ शकत नाही त्याप्रमाणे या ठिकाणी बॅरिकेडची व्यवस्था करण्यात आलेली आहे बाहेर आपण पाहू शकता की बाहेर पुरुषांना नाश्त्याची व्यवस्था सुद्धा त्यांना पुरुषांनासुद्धा बाहेर केलेलं आहे आणि या ठिकाणी कोणतेही आज मी गेल्या सात आठ वर्षापासून पाहतो की देगलूर शहरातील सर्व सुज्ञा नागरिक आपल्याला मदत करत असतात आणि सर्वांनी मिळून जो हा भक्कम सण मी एकता नसून आमचे पूर्ण परिवार देगलूर शहरातील सर्व लोकांनी मिळून या ठिकाणी भक्कम सण आम्ही साजरा करत होता तर आपण आज बहिणीला काय आवाहन करणार जास्तीत जास्त येण्यासाठी सर्व माझ्या बहिणींना हा जोडून विनंती आहे की येणाऱ्या आपण स सहा वाजता आपल्या या ठिकाणी भक्कम सण चालू होतो आपण जास्तीत जास्त संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित असं मी सर्वांना विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र आपण या ठिकाणी पाहू शकता की बदकमा सार्वजनिक सण देगलू शहरामध्ये अत्यंत महत्त्वाचा सण म्हणून या ठिकाणी साजरा करण्यात येतो हा सण पहिले फक्त तेलंगणामध्ये साजरा होत होता तेलंगणाला लगायट असलेला हा देगलू शहर साधू संतांचा शहर आहे आणि या ठिकाणी प्राचीन काळापासून चलत आलेली परंपरा देगलू शहरामध्ये जपण्यासाठी मोघराजी यांना शिरशेटवार यांनी मोठा या ठिकाणी पाऊल उचललेला आणि तो पाऊल दरवर्षीप्रमाणे सुद्धा उचलण्यात आलेला आहे आणि सर्वांची सुरक्षेतेसाठी सुद्धा या ठिकाणी महिला सुद्धा आणण्यात आलेले आहेत आणि महिलांची सुरक्षता या ठिकाणी कडेकोटपणाने करण्यासाठी पोलीस बंदोबस्तसुद्धा या ठिकाणी सतर्क राहणार आहे आणि आपण पाहू शकता हा आज जे विसर्जन घाट आहे त्या ठिकाणी अत्यंत सुंदर आणि स्वच्छ या ठिकाणी करण्यात आलेला आहे संपूर्ण लाईटिंगची व्यवस्था आ आ, या ठिकाणी संगीताची योजना आहे नियोजन आणि त्याच्यानंतर त्यांना चहा फराळाची नियोजन आणि सर्व महिलांसाठी अनेक प्रकारचे योजना या ठिकाणी नियोजन करण्यात आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीचा हा सण साजरा होण्यासाठी ते आम्तोनात प्रयत्न मगलाजी यांना शिर्षटवार या ठिकाणी उपस्थित राहून करत आहेत हेगलू शहरामध्ये ज्या पद्धतीने सण साजरा होतात आत्तापर्यंतच्या कुणाही सणाला कोणताही गालगोट लागला नाही त्याच पद्धतीने ह्या सणालासुद्धा गालगोट लागणार नाही अशी खबरदारी सर्व जनतेने घेतली पाहिजे आणि मोगलाजी यांना शिरचटवार यांच्या मित्रपरिवारातर्फे सर्वांना या ठिकाणी विनंती व आवाहन करण्यात येते की संध्याकाळच्या वेळेस सर्वांनी जास्तीत जास्त जास्ती जास्ती येऊन हा कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा आणि सर्वांनी ह्या सणाचा लाभ घ्यावा अशी विनंती या ठिकाणी मोगलाजी यांना शिरषेटवार यांच्यातर्फे करण्यात आली